नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं hardworking मराठी माणूसच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की आपण गहू सोंगणीला म्हणजे गहू कापणीला सुरुवात केलेली आहे आणि आपण जवळजवळ एक दिवसामध्ये 65 पेंड्या आपल्या कापून आणि बांधून झालेल्या होत्या. तर त्याच्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी पण आपण कामाला सुरुवात केलेली होती, पण मग मोबाईल चार्जिंग नसल्यामुळं आपण व्हिडिओ काय बनवू शकलो नाही. तर त्याच्यानंतर आपण आता दुपारनंतर डायरेक्टली व्हिडिओ बनवतो. तर त्याच्या आधी आपण जे काम केलेलं आहे ते काम मी तुम्हाला सांगतो की आपल्या जवळजवळ 65 पेंड्या आधीच्या झालेल्या होत्या आणि आता 135 पेंड्या म्हणजे आपण दुपारी 3 वाजलेले आता, तर तोपर्यंत आपल्या जवळजवळ 135 पेंड्या झालेल्या, म्हणजे आपण 70 पेंड्या एक्स्ट्रा आपण आजचं पण काम केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला मशीन पण भेटत नाही आहे मित्रांनो, मशीनचा पण खूप प्रॉब्लेम झालेला आहे. म्हणजे आपल्याला दाणे काढण्यासाठी मशीन भेटत नाही आहे. जरी आपण कापलं आहे आणि पेंड्या बांधलेल्या आहे, त्याच्यानंतर आपल्याला वाटलं होतं का ते डिझेल मशीन भेटन आपलं ट्रॅक्टरवरचं, तर ते पण आपल्याला सध्या प्रॉब्लेम असा झालेला आहे की जे ट्रॅक्टर आहे तिकडं दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे ते ट्रॅक्टर पण जिकडं कामं असेल तिकडं ते निघून जातात कामासाठी. आणि आता सध्या मशिनीचा पण तुटवडा आहे. आणि बघू आता आपण कशा पद्धतीने तुम्हाला दाखवतो की आपला असा प्रयत्न आहे का आपण जुन्या पद्धतीने जे पारंपरिक पद्धत होती, आपण जे कुटून दाणे तयार करायचो त्याचा पण मग मी प्रयत्न करून कसा प्रयत्न केलेला आहे मी तुम्हाला दाखवतो. जो पण काय आपण गहू कापलेला आहे ना मित्रांनो, तो बघा अशा पद्धतीने कापला आहे मी. आणि त्या ज्या पेंड्या आपण बांधलेल्या होत्या ना कापलेल्या गव्हाच्या, ते आपण एका ठिकाणी वाहून ठेवलेलं आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. आता जो काही गहू दिसतोय आता तेवढं आपल्याला बाकी राहिलेलं आहे, म्हणजे अर्धापर्यंत आपला झालेला आहे, अर्धा गहू तर आपला झालेला आहे. गहू पूर्णपणे वाळून गेलेला आहे मित्रांनो, त्याच्यामुळं अशा पूर्ण काडी काडी खाली पडते आणि खूप वाळलेला आहे तो. आणि जर तो कापला आणि जर तो एक ठिकाणी जर गोळा नाही केला ना, त्याचे दाणे दाणे होऊ राहिले, त्याच्यामुळं आपण लगेच एक ठिकाणी वाहून घेऊ. हे बघा आपण खाली कागद आथरलेला आहे आणि पूर्ण ज्या काही आपण 150 पेंड्या आपण कापलेल्या होत्या ना बांधलेल्या, पूर्ण इथं आपण आणून टाकलेल्या आहे, म्हणजे त्या रचलेल्या आहे व्यवस्थितपणे, कारण खूप दाणे दाणे होत होते खूप वाळल्यामुळं. हे बघा अशा पद्धतीने आपण दाणे पण वाया नको जायला, त्याच्यामुळं खाली कागद टाकून आपण एक ठिकाणी ठेवलेलं आहे, म्हणजे सुरक्षित राहील.
आधी जे पण जोपर्यंत मशनीचे शोध लागलेले नव्हते मित्रांनो, त्यावेळेस आपण काय करायचो की जे धान्य जे आपण धान्य कुटून आणि मग त्याचे आपण दाणे काढायचो, कारण यंत्र वगैरे तर काही नव्हते. त्या पद्धतीने आपली परिस्थिती बी आता तशीच झालेली आहे, कारण यंत्र त्याला भेटत नाही आहे आणि खूप अडचणी तयार झाल्यामुळं आपण बघू अशा पद्धतीने प्रयत्न करतो आहे का आपल्याला हे दाणे आपण इथं 4-5 पेंड्या आपण कुटलेले आहे त्या तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने खाली दाणे तयार झालेले बघा. अशा पद्धतीने उफाणल्यावर गहू निघतो बघा मित्रांनो. हे बघा, वरती धार दिली त्याला, 2-3 पायऱ्या तर होऊन जाईल आजचा एक एक. चला मित्रांनो, माझा प्रयत्न कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.